आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आहिरे हिचे शालेय शिष्यवृत्ती परीक्षेत यश, शाळेच्या वतीने सायलीचा यथोचित सन्मान. चांदवड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दरेगाव येथील इयत्ता पाचवीतील विद्यार्थिनी सायली भाऊसाहेब आहेर हिने शालेय शिष्यवृत्ती परीक्षेत तालुकास्तरावर नववा क्रमांक मिळवून शिष्यवृत्ती मिळवली. तिच्या या उल्लेखनीय यशाबद्दल 12 जुलै 2025 रोजी शाळेच्या वतीने भव्य सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच प्रवीण भाऊ आहेर होते. प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामपंचायत सदस्य अंकुश आहेर, कैलास आहेर, SMC अध्यक्ष खंडू गोरसे, पोलीस पाटील दिनकर आहेर तसेच SMC सदस्य कारभारी शिंदे, किरण शिंदे आणि गणेश घाडगे यांनी उपस्थिती लावली. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी सायलीचे मनापासून अभिनंदन करत तिच्या यशामागील चिकाटी, अभ्यासातील सातत्य व शिक्षकांचे मार्गदर्शन याचा गौरवपूर्वक उल्लेख केला. गावकऱ्यांच्या वतीने सायलीला योग्य मार्गदर्शन केल्याबद्दल माननीय संतोष खरात सर, वर्गशिक्षक दिनेश खैरनार सर आणि निकिता हरपडे मॅडम यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुख्याध्यापक संतोष खरात सर यांनी तर आभार प्रदर्शन दिनेश खैरनार सर यांनी केले. हा सत्कार समारंभ विद्यार्थ्यांसाठी केवळ साजरा करण्याचा क्षण नव्हता, तर तो प्रेरणादायी, उत्साहवर्धक आणि यशाच्या वाटचालीस दिशा देणारा अनुभव ठरला. बागलाण वृत्तांतसाठी भाऊसाहेब आहिरे.